नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर उद्यापासून दत्तात्रय नवरात्र सुरू होणार आहे आणि चार डिसेंबरला दत्त जयंती असणार आहे. तर या दत्तात्रय नवरात्रामध्ये बरेच जण गुरुचरित्र पारायणाचे वाचन करतात. तर या पारायणाचे वाचन करण्या अगोदर काय काय नियम पाळायचे तरच गुरुचरित्र पारायणला गुरुचरित्र वाचल्याचे फळ आपल्याला मिळते. तर गुरुचरित्र पारायणाविषयी संपूर्ण माहिती मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र पारायण वाचण्यासाठी बसणारे सेवकरी यांच्यासाठी सूचना पुढीलप्रमाणे. एक दिवस अगोदर चार श्वान म्हणजे चार कुत्रे व एक गाय यांना नैवेद्य द्यायचा. तो नैवेद्य पोळीचा असावा म्हणजे पुरणपोळीचा असावा. दोन, सात दिवस ब्रह्मचर्य पालन करायचे. तीन, जमिनीवर चटई सतरंजी जमिनीवर चटई किंवा सतरंजी हातरून झोपायचं. चार, एक धान्य अन्न जेवण करावे म्हणजे एकच धान्य असेल त्यापासून बनणारा पदार्थ जो आहे जसे की चपाती, भाकरी, भात या तिन्हीपैकी एकच अन्न निवडायचं आणि तेच अन्न तुम्ही सात दिवस पारायण संपोस्तोपर्यंत तेच अन्न ग्रहण करायचं म्हणजे तेच अन्न घ्यायचं. पाच, सात दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये. सेवकरांचे अन्न परान्न होतं, यामुळं शक्यतो गाव वेस सोडून जाऊच नये. अटीतटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. सात, सात दिवस शुभ बोला, कोणाविषयी द्वेष धरू नका, सगळ्यांविषयी चांगलं बोला. तसेच आयुष्यात पुढे पण असंच राहण्याचा प्रयत्न करा. गर्भवती स्त्री पारायणात बसू शकते, पण शास्त्रवचन म्हणतं की सातव्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्री जास्त काळ ब बसू शकत नसल्यामुळे त्यामुळे इतर सेवेत त्यांनी भाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही, पण ज्यांना शक्य नसेल त्यांनी नाही बसलं तरी चालेल. नऊ, कांदा लसूण वगैरे जास्त प्रमाणात खाऊ नये. विज्ञान सांगतो की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो, म्हणून शक्यतो करून आहारामध्ये कांदा लसणाचा वापर कमी करावा. आणि दहा, शक्यतो ॲसिडिटी, पित्त यास्तव कडधान्य, डाळ इत्यादी द्विदल धान्य वर्ज्य करावे. त्याबद्दल दूध, पोळी, हिरवी भाजी घ्यावी. थोडक्यात आहारशास्त्र महत्त्वाचे, बाकीच्या गोष्टी गौण आहेत.
अकरा, काळे वस्त्र आजपासून किमान सात दिवस वर्ज्य करायचं. काळ्या काळ्या कलरचं वस्त्र घालायचं नाही. बारा, श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. यामुळे रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलणे बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चारण उच्चार चुकीचे झाले यास्तव क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचन करायचं. तेरा, या सप्ताहाचा पुण्य या सप्ताहाचे पुण्य अजून कमवायचे असेल तर दुःखी, आर्त, पीडित, मुमूर्षित आहेत त्यांना दुःखमुक्तीचा हा स्वामी मार्ग समजावून सांगायचा. चौदा, परस्त्री माते समान मार्गा मार्गाचे वैशिष्ट्य आहे, याप्रमाणे आचरण करायचे. खऱ्या अर्थाने दुःखमुक्त व्हावे असेल तर प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांचा फोटो देवघरात स्थापन करणे, वास्तू व देवघर शास्त्राप्रमाणे आहे का हे बघणे आणि ते तपासून घेणे आणि पितृऋण आहे का हे सुद्धा तपासणे, तसेच समजून घेणे. कुलाचारावर कुलधर्म पालन होते का, कुलदेवीची उपासना होते का, या गोष्टी केंद्रात सम स समस्या संबंधी सेवेकरी यांना भेटून त्यापासून घेतलेल्या आयुष्यातील बऱ्याच अडचणी कमी होतात. तेव्हा स्वीकार तेव्हा परिचयाचा सहवास स्वीकारून आपल्या आयुष्याची खरी सोने करून घ्या. तर असे आहेत गुरुचरित्र पारायणची माहिती, संपूर्ण माहिती. ही माहिती तुमच्या आचरणात आणूनच तुम्ही गुरुचरित्र पारायण सुरू करा, तरच तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचे फळ मिळेल आणि श्री दत्तात्रयाची कृपा तुमच्यावर होईल आणि स्वामींचाही कृपादृष्टी तुमच्यावर राहील. स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी राहतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.